हे
उसका जूस जो कमेंट मा मला सांगितली त्याला 101 रुपया जागर नाही बी राहतो. निमग्गमपूर गुप्पगम नगर. अरे निमग्गमपूर गुप्पगम नगर आहे बोल द्या काढा शेत.
यान बोलतीन ना तू बोलतीन ना रे. कंपूर.
पाथरली गेलेली आहे.
वहिनी देखा तुम्ही देखा जा.
क्लॅरिटी भारी आहे पण कितना ले.
तर आमच्या रुंब्यांची टीम आहे, प्रॅक्टिस करताय बोलायची. आज आमचा प्रोग्राम आहे दरखेडा गावात. ते बोलतील काहीतरी, ऐकून घ्या यांचे 2-3 शब्द. चला बोला रे. <laughs> बोला ना रे.
तर भाऊ आम्ही एलसी दरखेडा गाव आज नामना कार्यक्रम आहे दरखेडा गाव मा, तर तुम्ही बी या मजा.
नाही, आम्ही नाही आहोत. <laughs> चला मग आता चालू करू थोड्या वेळात, मग दाखवू.
आता तुकाराम जाम या.
चालू करायला किती वेळ आहे? सिंगर पंकज कोळी सदा थोडेसे टेन्शन मध्ये आहेत, काहीतरी वाटलं मला म्हणून विचारलं मी. तुम्हाला काही टेन्शन आहे का?
नाही भाऊ, काय टेन्शन नाही, बोर होतोय ना, मग चालू करा.
मग असे का बसलेत? बरं होतं, चालू करायला लावू मग. त्यांचं काम चालू आहे तिकडं.
हे कच्ची बनवत आहे
इकडे मंडप आहे, हळदीचा कार्यक्रम आहे आज. अजून काही झालेलं नाही, तयारी चालू आहे त्यांची. हे काहीतरी बोलताय, बोला.
जय आदिवासी भाऊ आवया लोकांना भारी लाट लागे ना रे, संध्याला बेकार जोडतो ना.
हां, जय आदिवासी. ए बघ माझे नवे चप्पल आहे. पब्लिकला बोर नका करा, बॅन चालू करा, बॅन चालू करा, बॅन चालू करा.
येवाना बाकी अजून थोडा ध्यान चालू करा.
तरी काम करत आहेत.
आमची कच्ची डोर फुटून गेली आहे, तर आम्ही ते बनवत आहे.
फक्त फक्त कच्चीची वाट आहे,
आता काम चालू आहे आमचं.
मग चालू होऊन जाणार.
कच्ची लवर.
चिल्लावर.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझी कारणी देह माझा पडावा, उपेक्ष नको गुणवंतावंता, रघुनायका मागण्याची आता. सोडविना कसवा गणपती शुभ नैना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभ नैना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक। ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती विननिरंतर विननिरंतर सुरनिरागस सुरनिरागस गणपती सुरनिरागस। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा शुभ कार्येषु सर्वदा। रे ग रे सा रे आ रे ओ श्याम ओ श्याम। सजा दो ये गुलशन सा, सजा दो ये गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। सजा दो ये गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। मेरे सरकार आए मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए. लगे कुटिया की दुल्हन सी, लगे कुटिया की दुल्हन सी, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर ये गुलशन सा, मेरे सरकार आए.
बंद झाला. वाघवाले वाघवाले शिव शिव आहे ना सिंह. चला मग आता रात्री स्टार्ट करू. तर आता चालू होत आहे आपला बँड. ते थोडंसं राहून गेलंय, करून टाकू थोडा वेळात चेंज. चला मग, तर आपला बँड आता बंद झालेला आहे. रातचे 12 12:30 झालेले आहेत. आणि तुम्हाला दाखवतो मी इकडे आमचे बुक्कड लोक खात आहे. हा बुक्कड, हा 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 ऊस तोड्या हो दादू नाईक. तर गोपाल भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय रात्री जेवण करून येते बाजून का?
आम्हाला काहीतरी दिसलं आहे ज्यांनी गोपाल भाऊ जेवण करत आहे.
हो. आम्ही आता जेवण करतो आहे ना, सगळी मंडी बसलेली आहे बघा.
हा
मुंबईमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे.
हा? नाही, मुंबईमध्ये नाही आहे आम्ही. आम्ही तर जेवण करतोय, खिचडी आणि राईस खातोय, नाही, कढी खातोय.
कडी हो.
हा, कढी खातोय आम्ही.
हा कोण आहे तुमचा मुलगा?
बोल्या. हा, कोणी बाबा नाही मग जाईल नाही आपण बाप्पाने कोणी चालू नाही मारे आप्पा यावं नका बघा.
पप्पा म्हणा ना.
आभार म्हणजे काय ना तुला म्हणजे यावं लागतं मला.
तरी खात आहे, खाऊ द्या यांना.
तर ते तिकडे जेवण करताय, मी इकडे बन्नात घेऊन फिरतोय. दाढी करून सर्व गंध पडक दिसतोय. काय करू आता, काढायला लावली. आमचे मामा
आमचे मामा
तर खूपच
लेख कसा नाही येणार आहे? लेख कसा नाही येणार आहे?
कसं तरी. हा काय
अरे डिझेल लेख कसा नाही?
बोल, डिझेल लीक होत आहे.
डिझेल डिझेल
हा तिकडे होत असतं, काही वांदा नाही तिकडे. तिकडे तिकडे आमचा मोकडवाले टिमटीवाले
हाय गाईस,
हाय कोण
हाय.
जाय, हात धो के आय जाय निघ. ते साईधाम दरखेडा
जो कमेंट मा मला सांगितली त्याला 101 रुपया जागर नाही दिला तो.
दादू दादू हा दादू रे नितीन.
हा 100 निमग्गमपूर गुप्पगम नगर.
जो बोले तर याला पाणी ना पेवाला भेट रहा टँकरने माग पैर ना यार. तिथं का लोणी दगा तुला दाखवलं. हा यसले पाणी पिले उद्या. या देखा, या देखा, मला बी भर दीजे. हे काय कितला दिन ना तिशा सांगा.
हो पाणी नका खलास करा रे दादा, आम्ही बोलता दिन तिशा होतो आणि आमल्या पाणी पिसायचं वाट राहणार ना.
हे कितला दिन ना ते आता पाणी कधी प्यायला नाही होता.
आता पाणी कधी देखील बी नव्हतं. आम्ही अमृत पिणार होतो, अमृत.
अमृत पेसत आम अमृत.
देखा या अमृत पिवांसाठी देखा कितला तरपडी राहणार. हे बडी बँड पार्टी बडी तरपडी राहणार दादा. हा दादा, हा दादा.
पाणी जर लागे ना त्या दोन ड्रम पडे त्यामुळे एक
असं आहे.
करेल होता तू सांग. तर भाऊ एक जण अशा अशा हात गाय पाणी फिरणार आणि जीवन डाय उष्ट हात धुई देणार. अहो पुरा भारी काम करेल. याला लाईक करा, याला गाया द्या का कमेंट मा गाया द्या, याला याला कमेंट मा गाया द्या. तू म्हण
अरे शिवलाल
दादू काय दादूला
दादूला गाया द्या. हो तू ना तू पाणी पिराय ना होता आव होता तो जीवन कवे तो लोक आव आव काय करणार होता आव नाही तो दादू काय करणार होता
अरे हो काय
दादू
हात धुई देणार होता.
काय तरी
हात धुई देतात पाणी आता
तर सांग मग त्याला गाया द्यावाला लाव माझ्या त्याला कमेंट मा गाया द्या तुम्ही.
कमेंट मग गाया दिच्या त्या वाढ खावले
हा अजून
अवाडे येतो जाम रे आऊ.
अरे हो अरे मॅडम माझे
तर ये आले ते दोन नंबर वाले, हे दोन नंबर वाले कुठेतरी गेले होते आणि मला सांगत होते खिचडी उराय ठीक म्हणे.
दादू याला याला पण भेटलं बघा तो कसा करू दादू.
अहो गादी रे.
हा गादी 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 हे मग यांची चुकी बोले आम्हाला माफ करावी. हो भो पलवया तुम्हाला ऐकी नाही राहणार आहेत.
यांनी यांनी
अरे कोण नाही ऐकी राहणार रे हो. अरे येणार पटका मग राडे आड आत राहणार राडे आपला पडावा येणार राजणार आहे.
हो बाल्या
मेंढीचा पळा
अरे बालम टालम
मेंढी पळावा इकडे.
हा आता गोपाल
बर आपण दोन्ही जण एका ठिकाणी जपूत आते आमना पडावा वैजालचे काय कोणता गावमा दरखेडा गावमा. आता आम्ही जपी देसू, आम्ही विश्राम करून सकाळी भेटतो आपण. Good night, good bye, I love you too, love you too.
जय. दरखेडा गावमा
दरखेडा गाव मा सारंगखेडा निकतली दडी.
या दादू मंजोडी जपीन आज, कारण की त्याला आज देखा नाही मांजर कसा गुप्पा मुगुस. हा दादा, चला या.
ते गुप्तानगर जाय हो गोपाल भाऊ.
हा?
गुप्तानगर जाय मध्ये. हा ब्लॉक मी घर जाय देखसू.
तुम्ही जर बोलले कशात कोणता रे?
हा, अरे सांगा हो, अरे सांगा, कमेंट मा सांगा जर जेले त्याले सांग.
हा, जेले येईन भाऊ, फक्त मना शब्द ना उत्तर द्या आणि मी जसं बोलतो तसं बोलल्या खरा.
कमेंट मा
निमग्गमपूर गुप्पगम नगर खंडल विप्र भवन एवढं बोली द्या खाडा ना, आणि जेने बोललेल होणार त्याने लगेच रिप्ले करा ना, कमेंट करा ना.
सांगा, कमेंट मा करा ना.
सही आहे.
बरोबर.
एक चक्कर सांग द्या नवीन.
आको नवीन सांगा.
एक चक्कर अजून तुमले सांगतेस भाऊ, कसं बोला ना काय बोला ना. निमग्गमपूर गुप्पगम नगर बोलल्या काढा, इथलाच नाही कोणी. बोला ते मास्तर.
<laughs> बक्षीस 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 जो कमेंट मा करी त्याले.
मास्तर एक चक्कर. जो कमेंट मा मला सांग. निगमपूर चिकमगुर. अरे काय बालू दादा, नेमन बोल, उठीस नाही बोल.
एक एक शब्द चांगला सांग बरं.
हा?
सांग बरं. सांग का?
एक एक शब्द.
तुम्ही रिप्ले कधी बोलत नाही. देख, निमग्गमपूर गुप्पगम नगर आई जर कॅमेरा बोला रे मी.
पंकज कोळी बोलून दाखवणार आहे. बोला, फुकट मध्ये नाही बोलता ते म्हणे. सांगा सांगा लवकर.
निमग्गमपूर गुप्पगम नगर
10 रुपये का सवाल.
बोलून दाखवलं. पंकज दादांना सन्मानित करणार आम्ही आता.
सकाळी.
शाल आणि टावेल सकाळी लगेच आणणार आम्ही.
दादू बघा कसा डोंगे पडत आहे.
काय हो दादू, come on baby, it's not fuck me.
हा हा.
Come on, yeah. It's not come here, it's my fuck me, my bedroom. Come on, यार. Oh, show, fuck me. Come here, son.
वा, जास्ती मोबाईल हो जाय.
Oh, Dadu, come here. Wait for him coming. वो मना पाप कथा आहे तो तेल बी आला आता. आता आले तेल बी तेल सांगूत कितला बाले होतात. अरे तो फोनवर बोलता बोलता देखील त्याने हिरी कधी देखील त्यालाच माहिती.
हा तर टिमकी मोबाईला यांच्या आत मुरगा गेला आहे गयास यांना आत मुरगा जायले त्या ताऊ हात चोयाले
नाही रे मानदार मारे.
फक्त ना दोन जण
नेमन लाव ना.
आलेला की आते मग.
आई आजी पण चोय.
गोपाल भाऊ चोय देत ना.
आई आजी पण चोय. लय रे चोय देऊ रे लय ते.
बट खाले बट गोपाल भाऊ चोय द्यावशे.
बडा काम करस ना रे, बडा खाटकी गुटकी ना काम करस ना रे. अरे आत ते लावू दे, कुठे भरायला काय भरायला तिथला मग आठ मला बी म्हणा काय पुढे नाही झाले तर देखील राहिलो मी बी. कमाल ना बाजा करस ते. पहिला मग असं करून पडा, लगे असं करून पडा. नंतर भजी शांत केली.
बघा दादा, हा हात चोळण्याचा एकच उपाय आहे. ज्यांचा हात दुखत असेल त्याने फक्त गोपाल दादाकडे यायचे.
नंबर आहे.
नंबर आहे 98000.
कथा मता एक.
खता मता एकल्या काय करतात?
डिस्क्रिप्शन मा टाक देसो मी नंबर बी.
देखा भावाला 2च मिनिटामध्ये इथलं सुकून वाटतंय तर नाही साधं काम.
हसत आहे दका बघा कसा आहे. नाही, हा शिराय ना, हा शिराय ना.
नको.
दाणे फान सुकून वाटतंय.
मस्त वाटा ना. पुढे हात कर.
ते कडाक करी वाजाडा ना हो.
थांबा ना दादा, जर नको सांग ना.
हलका हात सोड, हलका हात सोड.
हलका हात सोडणार नुसता असा असा बैल ना माय काय जाडा दरा.
हा.
अरे ओ फोपस्या, अरे असा असा करणार यार.
संग्रामला डान्स संग्रामला डान्स नाही घ्याऊ.
अरे थोडा नुसता मला पुढे पुढे काय करणार, नुसता डिल्ला सोड थोडासा, असा असा हा. बस, जा ते झोप.
नाही हो.
झालं झालं झालं.
मग थांब रे. लय तिथं कोणा कोणा पाणी थोडस द्या, नुसतं इथलंच द्या.
पंकज दादा पण.
म्हणजे दोन जण लावून नाही आमना आमना तो काय नाही दादू नाही, थोडंसं दिवस मस्त काही असं नको बाहेर.
कोणची कंपनी बी दाखवून दे.
हो गोपालला थोडा काढा, थोडा
नाही रे.
थोडा सावटा काढा.
नाही ले काल तू नात घे. आम्ही येतो जात आहे.
कोंबड को काय यार? उभा.
अरे दाखव कसा वाटतंय तुला.
तू बाहेर का वाटला लाईट.
कडे लाव ना.
काय होता रे, काय होता रे? बाम.
झेंडू बाम.
काय होता म्हणे?
झंडू बाम.
जय जप जय निघ.
अरे जा.
जय निघ ना.
झंडू बाम.
चोयलेला ना गोपाल भाई गाई. ते वाजणारे मंडळी हे बघा.
ए मुन्ना, ए मुन्ना.
कांदा. तर गोपाल भाऊ, याचं खायचं कसं वाटतंय?
आम्हाला हे खाऊन इतकं भारी वाटतंय. पवाडाची बी याद येत नाही आणि वडापावची बी याद येत नाही.
काय तुम्ही रानात ना लाजामले वाट ना.
इतकं भारी गव्हाण काय आम्ही एकच नंबर वाटणार. अतुल का बैल जापानी बैल. हा, पेशल काची पेटी मागाडी रे.
आओ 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 आओ, तुम ना पहिले.
जाने दे.
हम किसका जूस पीने वाले हैं?
उसका जूस जूस.
तर बाबा मग आता चालणं जेवणला.
तर भाऊसन आमन चालणार जेवणला, तुम्ही तर काय खायला ना.
मग तर कधी खायला ना लगीन ना मग. आमना शिंगर जा.
बात येईन मग.
कोण सांग ना तुम्हाला जेवणला बटाणा?
काय?
तुम्हाला कोण सांग ना जेवणला बटाणा? अरे पावन पैकी जेवण.
देखा दादा, आम्ही चिवडा होतो सकाळी ना आणि आमले चिवडा इथला भेटणार, इथला भेटणार, पण कोणीच खाणार नाही. फक्त या दोन तीन जणांनी खायले आणि आम्ही तसाच बुक आहे. अहो जो मनाशी ना दादू, म्हणजे मला मित्र शे तो.
तो तुम्हाला
जास्त चिवडा मी खायना होता.
हो, तू उठ आणि लाडे बटाणा आणि लाडे बटाणा.
हा. बोला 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 बोला.
जास्त चिवडा मी खायना होता आणि आव बी खायना होता आणि तो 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 त्याचा आहे तो एक खायना होता.
तो तो मंदिर बोला बोला, मंदिर बोला.
वाह, क्या मुस्कुराहट है! आज जैसे आज ही ले आओ मुंह में.
देखा दादा, आधी डायरेक्ट महिना गॅप पडली.
आणि तो देखा कशी अशी रे.
हमरे बोल जान तो.
बडे आधी डायरेक्ट महिना गॅप पडी दादा. आपला बँड पार्टीवाला इथला दुखाडावे, इथला दुखाडावे नाही साधं काम म्हणजे डायरेक्ट ना एक दोन महिना कसं चालले पाहिजे.
वाढणारा वाढणारा विचार करते ना.
हा, कारण की आधी गॅप उकला दिला तर आम्ही असा खास दादा, असा खास, कारण की मटणी भाजी फेवरेट आहे आमची. काय? हा, मटणी भाजी फेवरेट आहे. आता तोंड पण खात आम्ही. आता का पुढे जायला तरी भाजी बनतो खात आम्ही. जय जवान, जय किसान, जय श्रीकृष्ण.
काय पाहिजे दादा?
मटणी भाजी, मटणी भाजी.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि
नाही ना. मटणी भाजी मटणी भाजी उरली नाही. मटणी भाजी उरली नाही, मटणी भाजी. मटणी भाजी लय रे बाळकव.
आव जीवन माय पूर्ण आहे.
मोकळ नाही.
मोकळ नाही रे मला वाटणार माय पोर नाही.
विघ्नेश्वरं उजरं ग्रापुरांजन संस्थितं गणपते कुर्यात् सदा मंगलं.
खाल्ले वडी थोडी थोडीशी.
शुभलग्न सावधान. आदिशक्ती कणेर कानबाई माता चिंतन सावधान.
तर गोपाल दादा,
या कुंद तुषार या शुभ्रावस्था.
आता आम्ही जेवण करतोय, 2 वाजले.
तर आम्ही आलोय आता आशापुरी माता मंदिरवर रस रस प्यायला, उत्तर रस.
होय, आता आमच्या गोपाल भाऊ.
हा दादा, आम्ही आशापुरी माताना मंदिरवर गेले तर रस प्यावाले. खास म्हणजे आपला रस असा आहे की ना दुनियामध्ये एक नंबर आशापुरी माताना मंदिरात जेवढे रस भेटस त्या दादा त्याचं नाव बी सांगतो मी. चला तरी कमेंट चाल.
कमिंग
तर आम्हा जायला नसत भाऊ उसना रस प्याला रसवंती.
जे गोपाल भाऊनी सांगा ना, मी तेच सांगतो.
तर भाऊ सोन आता आमून उन्हाळ्यात अरे काय
हट हट बे, कोण आहे तू आता? ये दादा आता
तुझं नाव काय? सुनील परदेशी. हा दादा, त्याचं नाव सुनील परदेशी शे. तेच ना आडी येलेत आम्ही आडी त्यासना रस रसनी क्वालिटी आणि उसना रसनी क्वालिटी देखायला येईल दादा.
ऊस ना रस.
देखील आशापुरी माता शिंदखेडा, पाटण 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 दादा कमी सर.
इकडे मंदिर आहे. या पाणी पिरा, एक एक प्या, एक एक प्या.
एक एक जण प्या.
आम्ही रस कधी केला ना आता आम्ही पिवायला येईल सर.
आणि दे का काय चाटी राही ना दव्या दव्या काहीतरी आहे. मी बी चाटी दे का बरं कशा लागा.
हा कसं चाटच दगड हो. आमना हरिओम बँड मेन कलाकार टिंकवाला शिवराज भाऊ यांचं स्वागत करायचं इथं.
शिवराज भाऊ वर खोकले.
बेकार खतरनाक आहे डायरेक्ट.
हो ते पंखा बटन दाबले ना ते.
हा पंकज बटन दाबते.
अंकल बटन दाब.
जोर जोर से अभी जोश नहीं आ रहे हैं हमारा गन्ने का जूस. बेबी
येवर बोलता लाडीस तुमले डाय वाचता वाचता.
इसमें लार का बच्चू मेरे शाम है यो इसमें वो मेरा डिकरा कहाँ गया शाम या मैं डिकरा शाम खामिस ना बच्चू शान South Africa and West Indian Island we are come on English man here la la go home go home गन्ने का जूस जोश South Africa खाओ.
पैस का वजह आता तुमले देखे नाही.
वस्ती अण्णा, बस नमस्ते.
कामू येलं आता आशापुरी मातावर उसना रस प्यावाला. बाळ्या मामा बटेल, आता पुरी पार्टी बटेल. आता पिशी का उसना रस पिशी ते जीवन बनायला आता. आम्ही वाट देखी रहे. ते मोकळे बटेल ताव मोकळे, अहो अनिल, अहो पोरा, अहो दादू. उसना रस येड्या का? अहो येड्या. तुला विचारा करण मामा विचारा. उसना रस तरी असले भेटे जायले पण मलेच भेटेल नाही. हा, हा.
तू जवाब दिले.
माले बी भेट गे, माले बी भेट गे. हा, आता मुसडी देखा रे बाल्या मामा, आता मुसडी, आता मुसडी देखा. तर आता आम्ही जातो आईच्या दर्शनाला. हा, इकडे गुरुदास पण आहे. पंकज दादा ते गेलेत पुढे, आम्ही पण जातोय. जास्त ऊन आहे. आईचे दर्शन तुम्हाला पण करवतो.
फिरविणार नाही आता, नारळ फोडा म्हणा होता मी. आता ना.
त्यांनी काही व्हिडिओ काढायला आम्हाला नाही सांगू दिले, कारण की सक्त मनाई आहे व्हिडिओ काढायची आणि फोटो काढायची. त्यामुळे
मनाई केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर
पहिले चालू होतं, आता बंद केलं आहे, त्यामुळे काही दाखवलं नाही. सॉरी.
त्याच्या
त्याच्या मतलब बराबर आहे नाही. ते दाखवणार आहे.